मित्रांनो नमस्कार, जैविक किचन गार्डन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लक्ष्मण फळ. या फळामध्ये जे कळ्या असतात त्यांचे कशा प्रकारे मेल कळ्यांमध्ये रूपांतरण होते. मित्रांनो बघा, आता ही जी कळी आहे ही मेल स्टेजला आलेली आहे. मित्रांनो, आदल्या संध्याकाळी जी कळी फिमेल स्टेजला असते तीच कळी सकाळी आठच्या आधी मेल स्टेजला येते. आठच्या नंतर नऊ वाजेपर्यंतच male polan त्याचे जिवंत राहतात. नऊच्या नंतर जर ऊन तपलं तर male polan dead होतात. मित्रांनो, आता मी male polan कलेक्ट करत आहे आणि male polan कलेक्ट केल्यानंतर ते फिमेल ज्या कळ्या असतात त्यांच्यामध्ये इंजेक्ट करणार आहे. मित्रांनो, रामफळ, लक्ष्मणफळ, हनुमानफळ, सीताफळ यांचे जे फुलं असतात, कळ्या असतात, यांच्यामध्ये गंध नसल्यामुळे, सुगंध नसल्यामुळे मधमाशा त्यांचं पॉलिनेशन करू शकत नाहीत, त्या फळावर आकर्षित होत नाहीत, फुलांवर आकर्षित होत नाहीत. म्हणून आपल्याला हाताने पॉलिनेशन करावं लागते. बघा, मेल जे फूल आहे त्याच्या ज्या कळ्या आहे या सहज हाताने बाहेर बाजूला काढल्या जातात आणि अशा प्रकारे एका ब्रशच्या सहाय्याने एका छोट्या पात्रामध्ये आपण ते जमा करत आहोत. आणि जमा केल्यानंतर आपल्याला ते जे पोलन आहे ते पोलन फिमेल कळीमध्ये इंजेक्ट करावं लागते. मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता की male polan कशा प्रकारे असते. मेल पोलनचा कलर थोडासा पिवळा आणि केशरी कलरचा असतो. मित्रांनो, आता फिमेल कळी कशी ओळखायची ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. मित्रांनो, या कळ्यांना सुगंध नसल्यामुळे येथे कुठलेही छोटे छोटे पॉलिनेट करणारे जे कीटक असतात ते येत नाहीत. काही प्रमाणात या फुलावरचे पोलन त्या फुलावर उडून जातात आणि काही फुलं पॉलिनेट होतात.